बांगलादेशात पंतप्रधान शेख हसीना यांचे सरकार उलथवून टाकल्यावर सुरू झालेल्या हिंसेत तेथील अल्पसंख्याक हिंदूंना लक्ष्य केले जात असून अनेक हिंदू मंदिरांची तोडफोड करण्यात आली आहे, तर हिंदूंची घरे जाळण्यात आली आहेत. तेथील हिंदू महिला भगिनीवर अत्याचार केले जात आहेत. यामुळे तेथील हिंदू भयभीत झाले असून आपला जीव वाचवण्यासाठी धडपडत आहेत. बांगलादेशात हिंदू नागरिकावर होत असलेले हल्ले, हिंदू मंदिरांची होत असलेली विटंबना व तोडफोड तसेच हिंदू माता भगिनीवर होत असलेला अत्याचार याचे संपूर्ण भारतात तीव्र पडसाद उमटले आहेत. मिरज शहरात शुक्रवारी सकाळी सर्व हिंदुत्ववादी पक्ष, संघटना, सामाजिक कार्यकर्ते यांनी महाराणा प्रताप चौकात जोरदार निदर्शने करून बांगलादेश सरकार तसेच त्यांना फूस देणाऱ्या पाकिस्तान सरकारचा निषेध केला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात भाजपा, शिवसेना शिंदेगट, शिवसेना गट, हिंदू एकता आंदोलन, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, श्री शिवप्रतिष्ठानचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. यामध्ये सूर्यकांत शेगणे, शशिकांत वाघमोडे, गजानन मोरे, अनिल रसाळ, प्रकाश जाधव, ओंकार शुक्ल, विजय शिंदे, धनंजय शिंदे, उमेश हारगे, ईश्वर जनवाडे, सुमेध ठाणेदार, सोमनाथ गोटखिंडे, मयूर निकम, संदीप कबाडे, जब्बार मुजावर, शुभम साळुंखे, राजू शेख, अमोल रहाटे, मोहन वाटवे यांनी सहभाग घेतला होता. यावेळी बोलताना भाजपचे अनिल रसाळ यांनी बांगलादेशातील हिंदूंवर होणारे अत्याचार थांबले नाहीत तर जशास तसे उत्तर देण्यात येईल व मिरज शहरात काही वस्त्यामध्ये बेकायदेशीरपणे चोरीछुपे राहणारे बांगलादेशी नागरिकांना हुडकून काढून चोप देण्यात येईल व हाकलून काढण्यात येईल असा इशारा दिला.
और एक धक्का लगा दो बांग्लादेश जला दो, और एक धक्का लगा दो बांग्लादेश जला दो. भारतीय नागरिकावर हल्ला करणाऱ्या पाकिस्तानचा, भारतीय नागरिकावर हल्ला करणाऱ्या बांगलादेश पाकिस्तानचा, नागरिकावर हल्ला करणाऱ्या पाकिस्तान बांगलादेशचा, भारतीय नागरिकावर हल्ला करणाऱ्या पाकिस्तान बांगलादेशचा जला दो, जला दो बांगलादेश जला दो, अरे जला दो, जला दो बांग्लादेश जला दो, और एक धक्का लगा दो पाकिस्तान जला दो. धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, वंदे मातरम. त्यांनी त्या देशामध्ये अहंकार माजवला बांगलादेशामध्ये आणि त्या ठिकाणी अत्याचार चालू आहेत, भारतीय विद्यार्थ्यावर चालू आहेत. जवळजवळ त्या ठिकाणी 50 लाख भारतीय नागरिक आहेत, त्यांच्यावर हल्ले होत आहेत, त्याचा निषेध.